मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने जाणून घेणार आहोत लिंगपुराणमधून शिवजींच्या अवतारांची कथा. तर सर्वात जास्तीत जास्तीत जास्त जणांनी शेअर करावा आणि कुठून कोणत्या गावाहून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत तो आपल्या गावाची कमेंट्स नक्की करावी. तर मित्रांनो, आज आपण हे लिंगपुराणच्या पै ज्या कथा आहेत तर किती शंभर अवताराच्या कथा आहेत त्या लिंगपुराणमधल्या. जो कोणी खूप भाग्यवान असतो त्यालाच ह्या कथा ऐकायला मिळतात. तर ह्या कथा रोज ऐका, श्रवण करा, सर्व पापे जळून भस्म होतात. तर वन श्री गणेशाय नमो नमः. वंदे महानंदे मनतलिलम महेश्वरी सर्व विभू महांतम गौरीप्रियम कार्तिक विघ्नराज समुद्रम शंकरम शंकरामिदिदेवम. अर्थ, जे परमानंदमय आहे, ज्याच्या लीला अनंत आहेत, जे ईश्वराचे ईश्वर आहेत, जे सर्व व्यापक महान गौरीचे प्रियतम तसेच कार्तिक स्वामी आणि विघ्नराज गणेशाला उत्पन्न करणारे आहेत, त्या आदिदेव शंकरांना मी वंदन करते. श्री गणेशाय नमो नमः. शौनिक म्हणाले, हे व्यास शिष्य सूतजी, तुम्ही महाभाग्यवान आहात, ज्ञान आणि दयाचे सागर आहात. आता ज्या योगे शिवजींनी सत्पुरुषाचे कल्याण केले त्या अवताराविषयी सविस्तर सांगण्याची कृपा करा. तेव्हा सूत म्हणाले, शौनिकजी, येथे उपस्थित असलेले असलेले सर्व ऋषीजन हो, मी तुम्हाला शिवजींचे अवताराचे वर्णन करून सांगते. हे निरूपण तुम्ही सावध चित्ताने ऐका. ज्याच्या पदरी खूप काही जन्माचे पुण्य आहे त्यांनाच हे शिवजीच्या अवताराच्या कथा ऐकायला मिळतील. सहजासहजी हे या कथा कोणालाच ऐकायला मिळणार नाही. अठरा पुराणांमध्ये सर्वात श्रेष्ठ हे लिंग पुराण असे आहे. तर हे लिंग पुराण जास्तीत जास्त जणांना शेअर करावे. कुठून कोणत्या गावातून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहात, आपल्या गावाची कमेंट्स हर हर महादेव, ओम नमः शिवाय, जय माता दी काहीतरी नक्की करावा. एक लाईक नक्की करावा, आत्मविश्वास वाढवावा आणि व्हॉट्सॲपवर, ग्रुपवर, फेसबुकवर, इंस्टाग्रामवर दहा दहा जणांना पण ह्या लिंग पुराणाच्या कथा ऐकवल्या तरी पण आपले सर्व कामे लवकरात लवकर होतील. तर फार फार पूर्वी सनत कुमारांनी ही गोष्ट नंदीश्वरला विचारली होती. तेव्हा त्यांनी शंकरांना स्मरण केले व म्हणाले, हे विधिपुत्र, सर्व व्यापक शिवप्रभूंनी प्रत्येक कल्पांत असंख्य अवतार घेतले आहेत. ते सर्वांच्या सर्व वर्णन करून सांगणे मला शक्य नाही, पण माझ्या बुद्धीनुसार जे माहीत आहे ते सांगते. श्वेत लोहित नावाचा जो एकोणावीसवा एकोणावीसवा कल्प आहे त्यात शिवजीचा पहिला अवतार झाला. त्याचे नाव सद्योजात होते. त्या कल्पात ब्रह्मदेव परब्रह्माचे ध्यान करत असताना श्वेत लोहित वर्णाचा एक शिखाधारी कुमार उत्पन्न झाला. तो सजोता कुमार सजो सद्योजात कुमार ब्रह्मरूपी परमेश्वर अर्थात साक्षात शिव आहे हे लक्षात येताच त्यांना अतिशय आनंद झाला. त्यांनी दोन्ही हात जोडून त्याला नमस्कार केले आणि परमपुरुषाचे सद्बुद्धीने वारंवार चिंतन करू लागले. त्याच्या चिंतनाने तेथे श्वेतवर्णाचे परमोत्कृष्ट परमविज्ञानी आणि परमब्रह्मस्वरूप असे चार यशस्वी कुमार उत्पन्न झाले. सुनंद, नंदन, विश्वनंदन आणि उपनंदन ही त्यांची नावे होती. त्या महात्म्याचे शिष्य आले. त्यांनी त्याला परब्रह्म म्हणून जाणले. सदोजात रूपाने प्रकट झालेल्या शिवजींनी प्रसन्न होऊन ब्रह्माजींना ज्ञान आणि सृष्टी रचनेने सामर्थ्य दिले.
त्यानंतर रक्त नामक विसावा कल्प आला. त्यात कल्पात ब्रह्माजींनी रक्तवर्ण शरीर धारण केले होते. त्या कल्पात ब्रह्मदेव पुत्रप्राप्तीसाठी ध्यान करत असताना त्यांच्यातून एक पुत्र प्रकट झाला. त्याच्या अंगावर लाल रंगाचे वस्त्र होते. गळ्यात लाल फुलाची माळा होती. त्याचे डोळे लालबुंद होते. आभूषणेही लाल होती. आत्मबलाने संपूर्ण असलेला तो महात्मा कुमार वामदेव शिव आहे हे जाणून त्यांनी आदराने नमस्कार केला आणि त्यांचे ध्यान केले. त्याला लाल वस्त्र धारण केली. चार पुत्र उत्पन्न झाले. विरज, विवाह, त्रिशोक आणि विश्वभावन ही त्यांची नावे होती. तेव्हाही वामदेवांनी वामदेवी रूपी शिवप्रभूंनी ब्रह्माजींना ज्ञान आणि सृष्टी उत्पन्न करण्याची शक्ती दिली. प पीतवासा नावाच्या एकविसव्या कल्पात ब्रह्माजींनी पिवळे वस्त्र परिधान केले होते. ते पुत्र कामनेने ध्यान करीत होते. तेव्हा पिवळी वस्त्रे धारण केलेला एक महातेजस्वी प्रौढ कुमार उत्पन्न झाला. त्याच्या भुजा विशाल होत्या. ब्रह्माजींनी त्याचे ध्यान केले तेव्हा तो तत्पुरुष शिव आहे हे त्याच्या लक्षात आले. त्यांनी महादेव गायत्री गायत्रीचा जप केला. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदया. जो कोणी घरात एकशे आठ वेळा या मंत्राचा जप करेल त्याचे सर्व रोग नाहीसे होतील, त्याच्या इच्छा सर्व पूर्ण होतील असा उच्चार करून त्यांना नमस्कार केला. त्यामुळे तत्पुरुषातील महादेव प्रसन्न झाले. त्याच्या पार्श्वभागातून पिवळी वस्त्रे धारण केली. अनेक दिव्य कुमार प्रकट झाले. ते सर्व योग मार्गे प्रवर्तक होते. ते कल्प संपल्यावर शिवनामाचा दुसरा कल्प सुरू झाला. तेव्हा सर्वत्र पाणीच्या पा पाणीच पाणी होते. त्या जलमय अवस्थेत एक हजार दिव्य वर्ष उलटून गेली. त्यामुळे सृष्टी निर्मितीची इच्छा होणारे ब्रह्माजी दुःखी मनाने विचारमग्न झाले. त्या समयी त्यांच्या सम्मुख एक महातेजस्वी कुमार उत्पन्न झाला. तो कृष्ण वर्णाचा होता आणि आपल्याच तेजाने झळकत होता. त्याने काळे वस्त्र परिधान केले होते. काळे शिरोभूषण घातले होते. त्याच्या मुकुट, यज्ञोपवीत आणि भाळावरचे गंधही काळेच होते. ब्रह्माजींनी आपल्या बुद्धीने ते अघोर रूपातील शिव आहे हे ओळखले. त्या भक्तवत्सल्य महान मनस्वी महापराक्रमी आणि देवदेवेश्वर अघोरेला मन मनोभावे नमस्कार केला. त्या शिव वातावर शिव अवताराचे ध्यान केले. प्रिय वाणीने त्यांची स्तुती केली. तेव्हा अघोर रूपातील नमस्कार केला व शिव अघोर रूपातील शिवजींच्या शेजारी कृष्ण वर्णाचे काळे गंध लावलेले, काळे अंगराग धारण केलेले चार कुमार प्रकट झाले. ते परम तेजस्वी शिवस्वरूप आणि महात्मा होते. कृष्ण, कृष्णशिख, कृष्णास्य, कृष्णकंठीधारी ही त्यांची नावे होती. ब्रह्माजीच्या सृष्टी हेतूकरता ते महात्मे घोर नामक महाअद्भुत योगाचे प्रवर्तक झाले. त्यानंतर ब्रह्माजीचा दुसरा कल्प सुरू झाला. त्याचे नाव विश्वरूप होते. त्या अद्भुत कल्पात ब्रह्मदेव पुत्रप्राप्तीसाठी शिवजीचे ध्यान करत होते. तेव्हा मोठा नाद करणारी विश्वरूपा सरस्वती प्रकट झाली. त्याचप्रमाणे तसाच स्वरूपात भगवान ईशान्यही आविर्भूत झाले. त्याचा वर्ण शुद्ध स्फटिका समान उज्ज्वल होता. ते सर्व आभूषणाने शोभून दिसत होते. ईशान्य रूपातील त्या अजन्मा सर्वव्यापी सर्वांतर्यामी सर्व काही देणाऱ्या सुंदर रूपाच्या सर्व स्वरूप रूप अशा विश्वप्रभूंना ब्रह्माजींनी अत्यंत आदराने नमस्कार केला. तेव्हा शक्तीसहित अवतरलेल्या सर्व शक्तिमान भगवानांनी त्यांना सन्मार्गाचा उपदेश करून आपल्या प्रभावाने चार शक्तीसहित अवतरलेले सर्व शक्तिमान भगवानांनी त्यांना सन्मार्गाचा उपदेश करून त्याला प्रभावाने चार सुंदर आणि शुभ बालक उत्पन्न केली. जटी, मुंडी, शिखंडी आणि अर्धमुंड ही त्याची नावे होती. योगद्वारा सन्मार्गाचे अनुष्ठान करून त्यांची श्रेष्ठ योग गती प्राप्त झाली. सनत कुमारजी, मी तुम्हाला जे शिव अवतार संक्षेपाने कथन केले आहे त्याच्यामुळे त्रैलोक्यात किंबहुना संपूर्ण ब्रह्मांडात यथायोग्य आणि सर्वांना हितकारक असा व्यवहार प्रचलित झाला आहे. ईशान, पुरुष, अघोर, वामदेव आणि ब्रह्मदेव भगवान महेश्वराच्या पाच मूर्ती आहेत. जगात विशेष प्रसिद्ध आहे. ईशान हे शिवजीचे पहिले महान अवतार आहे. शिवजीचे दुसरे स्वरूप गुणाच्या आश्रयाने भोग देणारे आहे असून सर्वज्ञात अधिष्ठात असतात. त्यांचे अघोर नामक जे तिसरे स्वरूप आहे ते धर्मासाठी अंगासहित बुद्धितत्वाचा विस्तार करून आतच अधिष्ठित आहेत. वामदेव हे चौथे स्वरूप अहंकाराचे अधिष्ठान असून नेहमी अनेक प्रकारची कार्य करत असतात. विचारशील बुद्धिमान लोक शिवजीच्या ईशान्य संज्ञक स्वरूप हे कर्ण, वाणी आणि सर्वव्यापी आकाशाचे अधिष्ठान आहे असे सांगतात. त्यांच्या मते पुरुष नामक रूप हे त्वचा, हात, सर्पश, स्पर्श गुण विशिष्ट वायूचे अधिष्ठान आहेत. अघोर नामक रूप हे शरीर, रस, रूप आणि अग्नी यांचे अधिष्ठान करणारे आहे. वामदेव नामक रूप हे जीभ, गुदा, रस आणि जलाचे अधिष्ठान आहे. जर सद्योजात नामक रूप हे नाक, उपस्थ, गंध आणि भूमी यांचे अधिष्ठान आहे. शिवजीचे सर्व रूपे वंदनीय आहे. भक्तांचे कल्याण करणारे आणि त्यांना सुख देणारे आहे. सनत कुमारजी, जो मनुष्य शिवजीच्या सद्योजाती तादी अवताराची प्राकट्य कथा नित्य श्रद्धेने श्रवण पठन करतो तो जगातील सर्व उत्तम भोग भोगून अंती परमगतीला प्राप्त होतो. शिवजींच्या आता आठ मूर्तींची कथा. श्री गणेशाय नमो नमः. नंदीश्वर म्हणाला, सनत कुमारजी, आता मी तुम्हाला लोकांच्या कार्यसिद्धी करणारे आणि सर्वांना सुख देणाऱ्या शिवजीच्या श्रेष्ठ अवताराविषयी सांगणार आहे. ज्याप्रमाणे सूत्रामध्ये मणी गुंफलेले असतात त्याप्रमाणे हे आठ अवतार जगाला व्यापून राहिलेले आहे. हे विश्व त्या आठ मूर्तींचेच स्वरूप आहे. शर्व, भव, रुद्र, उग्र, भीम, पशुपती, ईशान्य, महादेव ही त्यांची नावे आहेत. पृथ्वी, जल, अग्नी, वायू, आकाश, क्षेत्रज्ञ, चंद्र यांच्यामध्ये ती शर्वादी आठ रूपे आहेत, अधिष्ठातित आहे. शिवजींचे हे विश्वंभरात्मक रूप चराचर जगाला धारण करते असे शास्त्राचे स्पष्ट प्रतिपादन आहे. भगवान शंकराचे सर्व जगाला जीवनदायी असे जे जो जलात्मक रूप आहे त्याला भव म्हणतात, जे या जगाला अंतर्बाह्य व्यापून देतात, जे संपूर्ण विश्वाचे भरणपोषण करून त्यास चालना देतात. जे शिवरूपाला उग्र अशी संज्ञा आहे त्याच्या सर्वांना अवकाश देणारे सर्वव्यापी आकाशमतक असे रूप आहे त्यास भीम म्हणतात. त्यांचे सर्व क्षेत्रांमध्ये निवास करणारे जीवात्म्याचे अधिष्ठान असलेले सर्व जीवांचे भवपाश तोडून टाकणारे असे जे रूप आहे त्यास पशुपती संबोधले जाते. महेश्वराच्या सर्व जगाला प्रकाशित करणारे जे सूर्यात्मक रूप आहे त्यास ईशान्य म्हणतात. आपल्या अमृतमयी किरणांनी सर्व जगाला शांत आल्हादित करणारे त्यांचे चंद्रात्मक रूप आहे, त्यांना महादेव म्हणतात. परमात्मा शिवजीची आत्मा आहे, आठवे रूप आहे. हे मूर्त अमूर्त अशा सर्व मूर्तींना व्यापून टाकणारे आहे, म्हणून समस्त विश्व शिवमय आहे. ज्याप्रमाणे वृक्षाच्या मुळांना पाणी घातले जाते, त्याच्या फांद्या पल्लवित होतात, त्याप्रमाणे शिवजीचे पूजन केले असता हे शिवस्वरूप विश्व परिपुष्ट आहे. ज्याप्रमाणे पुत्र पौत्राधिकांना सुखात आनंदात पाहून पित्याला प्रसन्न वाटते, त्याप्रमाणे आपल्या भक्तांना आनंद पाहून शिवजींना परम संतोष वाटतो. हे विश्व शिवात्मक असल्यामुळे जो विश्वावर प्रेम करतो, त्याच्याविषयी कर्तव्यगार राहतो, त्याला शिवप्रभूचा कृपा आशीर्वाद प्राप्त होतो. जो कोणी अध्याय श्रवण करतो, थोडेसे बी श्रवण करतो, तरी त्याच्या त्याला सर्व सिद्धी प्राप्त होतात. धन, यश, कीर्ती, मान, सन्मान वाढतो, आपल्या आपण प्राप्त होतो. आणि जो कोणी देहधारी प्राण्याचे अनिष्टी करतो तो शिवजीच्या अष्टमूर्तीचे अनिष्ट करतो, त्यात संशय नाही. अष्टमूर्तीच्या रूपाने भगवान शंकर संपूर्ण विश्वात अधिष्ठित आहे. सर्वांना सर्व काळ सानिध्य आहे, सर्वकाळ उपकार करण्यासाठी तत्पर आहे. म्हणून ज्यांना स्वतःच्या कल्याणाची इच्छा आहे त्यांनी परमभक्तीने शिवजीची सेवा केली पाहिजे. शिवशंभूचे लिंग पुराणांमधील शिवप्रभूचे अर्धनारेश्वर रूप. नंदीश्वर म्हणाला, सनत कुमारजी, आता मी तुम्हाला शिवजीचे अर्धनारेश्वर नावाचे जे अनुपम रूप आहे त्याविषयी सांगतो. सृष्टीच्या आरंभी ब्रह्माजींनी ज्या प्रजा उत्पन्न केल्या होत्या त्याला विस्तार झाला नाही, त्यामुळे ते दुःख व्याकुळ झाले. तेव्हा चिंता करू लागले. तेव्हा आकाशवाणी झाली, हे ब्राह्मणो, तुम्ही मैथुनी प्रजा निर्माण करा. त्या आदेशानुसार ब्रह्माजींनी मैथुनी प्रजा निर्माण केली. अशा ब्रह्माजींना प्रश्न पडला तेव्हा शिवजींनी कृपेशिवाय हे कार्य सिद्धीत जाणार नाही हे लक्षात घेऊन त्यांची तपश्चर्या करण्यास सुरुवात केली. त्यांनी परमेश्वर व शिव पराशक्ती शिवा यांच्या संयुक्त रूपाचे हृदयात ध्यान करून प्रदीर्घ काळ अनुष्ठान केले. त्या आराधनेने भगवान शंकर प्रसन्न झाले. त्यांनी आपल्या हृदयात का ध्यान करून प्रदीर्घ काळ अनुष्ठान केले आणि आराधनेने भगवान शंकर प्रसन्न झाले. त्यांनी आपल्या कामदा मूर्तीमध्ये प्रवेश केला आणि अर्धनारेश्वर रूप ब्रह्माजींनी सम्मुख केले. शिव आणि शिवाचे ते एकत्रित रूप पाहून ब्रह्माजींना फार आनंद झाला. त्यांनी भगवानांना दंडवत प्रणाम केला. दोन्ही हात जोडून विनम्र भक्तिभावाने स्तुती केली. तेव्हा विश्वकर्ता महादेव गंभीर वाणीने म्हणाले, हे वत्स, तुमच्या मनात काय आहे ते मी तत्व जाणले आहे. आता तुम्ही प्रजाची वृद्धी करायची असेल व्हावी या उद्देशाने तप केले आहे. हे परस्पर कार्य साध्य होईल असा मी वर देतो. त्यानंतर शिवजींनी आपल्या शरीराच्या स्त्रीरूपी भागाला म्हणजे शिवादेवीला आपल्यापासून विलग केले. ब्रह्माजींनी त्या पराशक्तीला विनम्रतेने नमस्कार केला व म्हणाले, हे भगवती, हे शिवे, सृष्टीच्या आरंभी तुझे पती असलेल्या देवाधिदेव शिवप्रभूंनी मला उत्पन्न केले आणि त्या माझ्याद्वारे सर्व प्रजांना निर्माण केले. परंतु मी निर्माण केलेली हे ते दैवाधिक मानसिक सृष्टी कितीही वेळा उत्पन्न केली तरी हिचा विस्तार होत नाही. म्हणून मी स्त्री पुरुष समगा सम सम समागमातून उत्पन्न होणाऱ्या सृष्टीच्या निर्मिती करून प्रजाची वृद्धी करू इच्छितो. परंतु त्यासाठी आवश्यक असलेले स्त्रियांचे कुळ निर्माण करणे माझ्या शक्तीबाहेर आहे. हे देवी, तू सर्व शक्तीचे उगमस्थान आहे, म्हणून तू तुझ्या चरणी अशी प्रार्थना कर, मी तुला नारी कुळ उत्पन्न करण्याची शक्ती देतो. तसेच चराचर जगाच्या वृद्धासाठी आपल्याच एका सर्व समर्थ रूपाने माझा दक्ष नावाचा जो पुत्र आहे त्याची जो कन्या आहे ते कन्या त्यांची कन्या हो. तेव्हा तथास्तु असा आशीर्वाद देऊन शिवादेवीने आपल्या भ्रम भ्रम भ्रूमध्यानातून आपल्यासारखीच कांती असलेली दुसरी शक्ती निर्माण केली. तिला पाहून देवसृष्ट देवश्रेष्ठ शिवप्रभू हसून म्हणाले, हे शिवे, परमश्रेष्ठी ब्रह्माजींनी तपश्चर्येची तुझी आराधना केली. तिला पाहून देवश्रेष्ठ शिवप्रभू हसून म्हणाले, हे शिवे, परमश्रेष्ठी ब्रह्माजींनी तपश्चर्येने तुझी आराधना केली आहे, त्यावर तू प्रसन्न झाली आहे. त्याचे सर्व मनोरथ पूर्ण कर. त्यांच्या आज्ञेनुसार जगदंबेने दक्षाची कन्या होण्याचे मान्य केले. अशा प्रकारे ब्रह्माजींनी अनुपम शक्ती प्रदान करून शिवादेवीची शिवजीची शरीरात लीन झाली. भगवान शंकरही अंतर्धान पावले. तेव्हापासून जागा जगात स्त्रियांचे कुळ अस्तित्वात आले आहे आणि मैथुनी सृष्टीला आरंभ झाला आहे. तिचा विस्तार होऊ लागला. ते पाहून ब्रह्माजींना फार आनंद वाटला. हे तात, मी तुम्हाला शिवजीच्या अर्धनारेश्वर या सर्वश्रेष्ठ रूपाची माहिती सांगितली. हे वर्णन अत्यंत मंगलकारक आहे. जो मनुष्य पुण्यदायक आहे, जो मनुष्याने खूप पुण्य केले आहे, त्यालाच हे पुण्यदायक अर्धनारेश्वराचे कथन, अर्धनारेश्वरचा अध्याय कथेचे श्रवण पठण करायला मिळेल व सर्व उत्तम भोग भोगून परमगतीला मोक्षाला प्राप्त मिळेल. सहजासहजी हे अर्धनारेश्वरचे अध्याय कोणालाही श्रवण करायला मिळत नाही. ज्याच्या पदरी खूप काही जन्माचं पुण्य आहे त्यालाच हे अध्याय श्रवण करायला मिळते. तर आपण ओम अर्धनारेश्वराय नमः या मंत्राचा सुद्धा किमान एकशे आठ वेळा जप केला तरी सुद्धा चालेल. आता वराह कल्पात होणाऱ्या शिवजीच्या नऊ अवतारांचे वर्णन. नंदेश्वर म्हणाला, सनत कुमारजी, एकदा भगवान शिवजींनी ब्रह्माजींना स्वतःचेच चरित्र प्रेमपूर्वक वर्णन करून सांगितले. त्या परम कर परम कल्याणकारी सुखदायी कथा त्या मी तुम्हाला श्रवण करत आहे. तर हे कल्पेश शिवजी म्हणाले, ब्रह्माजी, वराह कल्पातील सातव्या मन्वंतरावर सर्व लोकांनी प्र सर्व लोकांनी प्रकाशित करणारे भगवान कल्पेश्वर, जे तुमचे पंतू आहेत, वैवस्वत मनूचे पुत्र होतील. मनवनवनात मन्वंतरातील द्वापार युगाच्या शेवटी लोकांवर अनुग्रह करण्यासाठी आणि ब्रह्माच्या हितासाठी मी प्रकट झालेलो आहो. तर युग प्रवृत्तीनुसार त्या कल्पातील प्रथम चतुर्युगातील पहिल्या द्वापार युगात स्वतः व्यासजी हे स्वामी असणार आहेत. त्यानंतर येणाऱ्या कलयुगाच्या अंती ब्राह्मणाच्या हितासाठी मी शिवादेवीसह श्वेत नामक महामुनीच्या रूपाने प्रकट होणार आहे आणि त्यावेळी हिमालयाच्या छागल नामक रमणीय शिखरावर माझे शिखा धारण केलेले आहे शिष्य उत्पन्न होतील. श्वेत, श्वेतशिख, श्वेतांग, श्वेतलोहित नावाचे चारही शिष्य ध्यान योगात प्रवीण असलेले असे.
प्रवीण असलेले असतील आणि ते मज अविनाशी परमात्म्याला तत्व जाणून माझे भक्त होतील आणि जन्म जरा मृत्युरहित होऊन परम पर परब्रह्मातच समाधी मग्न होऊन राहतील. त्या समयी मानव ध्यानाव्यतिरिक्त दान धर्म आदी कोणत्याही कर्महेतू साधनांनी मला पाहू शकणार नाही. पुढे दुसऱ्या द्वापारयुगात सत्य नामक प्रजापती हे व्यास होतील. तेव्हा मी कलयुगात सुतार नावाने विख्यात होईन. दुदुंबी, शतरूप, ऋषिक व केतुमान हे चार वेदज्ञ ब्राह्मण माझे शिष्य होतील. ध्यानयोगाने अक्षय अव्यय अशा मला तत्व जाणून मुक्ती मिळतील. तिसऱ्या द्वापारयुगात भार्गव नावाचा व्यास होतील. तेव्हा मी दमन नावाचा विख्यात होईन. विशोक, विशेष, विद्या, पापनाशन असे माझे चार शिष्य असतील. त्या अवतारात मी शिष्यांसह व्यासांना साह्य करीन. लोकांना निवृत्त मार्ग दाखवीन. चौथ्या द्वापार युगात अंगिरा हे व्यास होतील. तेव्हा मी सुहोत्र नावाने प्रकट होईल. माझे चार शिष्य असतील. सुमुख, दुर्मुख, दुर्दम, दुरितविक्रम नावाचे शिष्य योग साधक महात्मा असतील. त्यांच्या समेत मी व्यासांना साह्य करीत राहीन. पाचव्या द्वापार युगात सविता नामक व्याघ्र व्यास होतील. तेव्हा मी कंक नामक महातपस्वी योगी होईन. सनक, सनातन, सनंदन आणि सनतकुमार हे माझे शिष्य होतील. या शिष्यासहित व्यासांना मदत करीन. निवृत्त मार्गाचा प्रचार प्रसार करीन. सहाव्या द्वापारयुगात मृत्यू नामक व्यास होतील. हे वेदाचे विभाजन कर करतील. त्यांच्या साह्यासाठी मी लोकांची नावाने अवतीर्ण होईल आणि निवृत्त मार्गाची उन्नती करेन. सुदामा सुधामा, विरजा, संजय, विजय हे दृढ दृढवती चार शिष्य असतील. सातव्या द्वापारच्या आरंभी शतक्रमू नावाचा व्यास होईल. तेव्हा मी सर्वज्ञ असणार. जैगीषव्य होईन आणि सार्वस्व योगेश, मेघवाह, सुवाहन हे माझे चार शिष्य असतील. मी शिष्यांसह व्यासांना साह्य करेन. काशीतील एका गुहेतून दिव्य स्थानी कुशासनावर बसून महायोगात निपुण होईन. योग मार्ग दृढ करून भक्तांचा उद्धार करेन. आठव्या द्वापारयुगात महामुनी वसिष्ठ होईन. वेदाचे विभाजन करीन. वेदव्यास करेल व मी दधिवाहन नामाचे अवतीर्ण होऊन त्यांना साह्य करेल. कपिल, असुरी, पद्यश पंचशिख आणि शाल् शाल्वल हे माझे चार शिष्य असतील. ह्या माझ्यासारख्याच योगी असतील. नवव्या चतुर्भुज नव नवव्या चतुर्युगातील द्वापारयुगात मुनिश्रेष्ठ सारस्वत हे व्यास म्हणून प्रसिद्ध होतील. त्यांच्या निवृत्ती मार्गाचा विस्तार करण्यासाठी मी वृषभ नावाने प्रकट होईन. पराशर, गर्ग, भार्गव आणि अंगिरस हे चार महायोगी माझे शिष्य असतील. त्यांच्या संयोगाने मी व्यासांना साह्य करेन आणि योगमार्गे सुदृढ बनवेन. अनेक दुःखी भक्तांवर दया करून त्यांचा भवसागरातून उद्धार करीन. लोकांचे अनेक प्रकारे रक्षण करीन. त्या अवतारात मी भद्रायू नामक राजकुमाराला मोठी मदत करेल आणि त्याच्यावर लहानपणी विष प्रयोग होईल. त्यामुळे तो व्याधिग्रस्त होईल. राजा त्याचा त्याग करेल आणि पुढे त्याला मरण येईल. तेव्हा मी त्याला जिवंत करून तो सोळा वर्षाचा झाल्यावर त्याच्या घरी जाईन. तो माझी पूजा करेल, माझा आदर सत्कार करेल. मी त्याचा राजधर्माचा उपदेश करीन. त्याला दिव्य वचन, दिव्य कवच, शंख, चक्र, गदाधर, सर्व शत्रूंचा विनाश करू शकेल असे तेजस्वी खडग देईन.
त्यांच्या सर्व अंगाला भस्म लावून त्याला बारा हजार हत्तीचे बळ देईल. भद्रायूला आणि राजाकडून उपेक्षित असलेल्या त्याच्या मातेला अनेक शुभाशीर्वाद देऊन निश्चिंत करीन. त्यांना अनेक प्रकारे समजावून धीर दिला. त्यानंतर स्वइच्छेने आपल्या स्थानी येऊन जाऊन माझ्याकडून वरप्राप्ती करून झालेल्या भद्रायू सर्व शत्रूंना जिंकून राजर्षी होईल. कीर्तिमालिनीशी विवाह करून धर्मपूर्वक राज्य करतील. ब्रह्माशी अशा प्रकारे माझा ऋषभ नामक नववा अवतार विलक्षण प्रभावी आणि सत्पुरुषांना गती देणारा आहे. दीनदुबळ्यांचा जनासाठी अत्यंत हितकारक होय. ऋषभदेवाचे हे चरित्र मनुष्याला पावन करणारे, सर्व सुख मिळवून देणारे, स्वर्गाचे सुख मिळवून देणारे, यश आयुष्य वाढवणारे हे हे प्रयत्नपूर्वक श्रवण करावे आणि जास्तीत जास्त जणांना शेअर पण करावे. तर मित्रांनो, ह्या राहिल्या लिंग पुराणातील ह्या चार कथा होत्या शिवाच्या, तर मी त्या तुम्हाला ऐकवल्या. तर मित्रांनो, जास्तीत जास्त जणांना या लिंग पुराणातल्या कथा शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. Shalini Bhakti Sagar कथावर श्रीमद भागवत गीता चालू आहे, श्रीमद भागवत देवी पुराण चालू आहे, श्रीमद भागवत गीता शालिनी भक्तिसागरवरच चालू आहे. तर त्या चॅनलला पण सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त जणांना शेअर करा. कुठून कोणत्या गावाहून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहात, आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. जय श्री महाकाल.